धनगर समाजाचं गेले पाच दिवस या ठिकाणी उपोषण सुरू आहे. आज आपल्या विभागाचा आमदार म्हणून मी आपल्या उपोषणस्थळी भेट दिली. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या समजून घेतल्या. माझ्या परीनं उपमुख्यमंत्री अजित पवार दादा पवार यांच्याशी मी बोलून, त्याचबरोबर पालकमंत्र्याशी बोलून जबाबदार कोणतरी अधिकारी किंवा मंत्री या उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी म्हणून मी प्रयत्न करेन. त्या बाबतीत मी दोन दिवसात मार्ग काढून देईन, प्रयत्न करतो.
आणि या बांधवांचं असंही म्हणणं आहे की आंतरवाली सराटीला पहिल्या दिवशी सगळे नेते जातात, अगदी मंत्रिमंडळ सगळं आंतरवाली सराटीला जातं, पण धनगरांच्या बाबतीत हा दुजाभाव का?
त्या बाबतीत खरं म्हणजे तसं काय कारण नाही, पण आज जी काही या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला त्या बाबतीत मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
जाता जाता एवढं सांगा, या संदर्भात तुम्ही तुमचे नेते अजितदादा पवार यांच्याशी काही चर्चा झाली का किंवा हा विषय कानावर घालणार आहे का त्यांच्या?
आतापर्यंत कुठलीही चर्चा झालेली नाही. उद्यापर्यंत मी त्यांच्याशी चर्चा करेन. संबंधित अधिकाऱ्याला सूचना द्यायला लावून आपण त्या उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी म्हणून प्रयत्न करणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.